अहो, एक प्रश्न विचारू का? आपण खरंच ते VCR वाल्याच्या इथे जाण्याची गरज होती का?
होते चूक माणसाकडून, चुकतं जजमेंट कधी कधी. आणि विद्यू, तू एकदम शांत राहा, अजिबात काही बोलू नकोस. आणि तुझं पुत्रप्रेम तर अजिबात आड येऊन देऊ नकोस.
नाही, मी आता काहीच बोलणार नाही. जे काय बोलायचंय ते तुम्हीच बोला. अहो ऐका ना, मला जरा टेन्शन येतंय हो.
एक काम कर, त्या संपेला फोन कर आणि विचार लेटेस्ट स्टॅटस काय आहे ते. म्हणजे आपल्याला इथून ही सिच्युएशन कशी हँडल करायची ह्याची स्ट्रॅटेजी बनवता येईल.
ऐका ना, मला खरंच टेन्शन येतंय हो.
काय?
आठवतंय ना संपी काय बोलली होती ते?
हा.
हा स्टुडिओवाला जरा चक्रम आहे.
हा? आपली संपी काय कमी चक्रम आहे. <laughs> कॉल कर, कॉल कर, संपीला कॉल कर. आपण पण बघूया ना कोण किती चक्रम येते.
आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता दुसऱ्या कॉलवर व्यस्त आहे.
असं काय करतेस ग संपे? उचल ना फोन. गणेश, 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 ऐका ना, ऐका ना.
विद्यू, जोपर्यंत हे चॉकलेट माझ्या तोंडात आहे ना तोपर्यंत आपण इथे आहोत. ज्या क्षणी हे चॉकलेट तोंडातलं संपेल त्या क्षणी आपण करणार आक्रमण. हा.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक ओझोन फिटनेस प्लॅनेट प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.